प्राथमिक आरोग्य केंद्र पवनी धाबे अंतर्गत कुष्ठरोग शोध मोहीम अभियान सुरू. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र पवनी धाबे अंतर्गत समाजात कुष्ठरोगाबद्दल रुजलेल्या अंधश्रद्धेचे निर्मूलन करण्यासाठी तसेच कुष्ठरोगाचे निर्मूलन करण्यासाठी कुष्ठरोग रुग्णांची शोध मोहीम तसेच स्वामी विवेकानंद आश्रमशाळा पवनी धाबे येथील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षकवृंद, प्राथमिक आरोग्य केंद्र पवनी धाबे येथील डॉक्टर, आरोग्य सेविका यांच्या माध्यमातून गावात रॅली काढून जनजागृती करण्यात आली. नियमित औषधोपचार करून कुष्ठरोग बरा होतो. कुष्ठरोग असलेल्या व्यक्तींचा कुटुंबात व समाजात तिरस्कार करत असतात. त्यामुळे गावातील नागरिकांना मार्गदर्शन करून कुष्ठरोगाची लक्षणे याबद्दल माहिती देऊन सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या पंधरवाड्यात प्राथमिक आरोग्य केंद्र पवनी धाबे अंतर्गत कुष्ठरोग रुग्ण शोध मोहिमेची पायपीट सुरू झालेली आहे. कुष्ठरोग शोध मोहीम यशस्वीरित्या करण्यासाठी वैद्यकीय अधिकारी doctor A G Patil, doctor Jaiswal sir, doctor Bhushan Mende, भरारी वैद्यकीय अधिकारी श्री एस डी मांढरे, आरोग्य निरीक्षक श्री पी एस पातोडे, आरोग्य सहाय्यक श्रीमती एन एम दिघोरे, आरोग्य सहाय्यिका श्रीमती एल सी भरडे, आरोग्य सेविका श्रीमती बी जी रामटेके, आरोग्य सेविका श्री पी एम मासरकर, आरोग्य सेवक यांनी अथक परिश्रम घेत आहेत. समाजातील निदान झालेले कुष्ठरोगी रुग्ण लवकरात लवकर शोधून त्यांना त्वरित बहुविध औषधोपचाराखाली आणणे, नवीन संसर्गित कुष्ठरोग शोधून बहुविध औषधोपचाराद्वारे निसर्गाची संसर्गाची साखळी खंडित करून होणारा प्रसार कमी करणे तसेच सन दोन हजार सत्तावीस पर्यंत शून्य कुष्ठरोग प्रसाराचे ध्येय साध्य करण्याच्या उद्देशाने वाटचाल करीत आहेत. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.